असं विधान आहे की राजा पूजे स्वदेशी, मुख्यमंत्री पूजे महाराष्ट्रापुरता, आमदाराची किंमत आमदाराला पूजले जातं तालुक्यापुरतं, नगराध्यक्षाला पूजले जातं नगरापुरतं. असं विधान आहे. राजा पूजे स्वदेशी आणि विद्वान आणि संत पूजे सर्वत्र. संतांची कीर्ती, संतांचा महिमा अख्ख्या विश्वात आहे.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती, याही भूमंडळा माझी कीर्ती.
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा कीर्ती माझी. विद्वान, संत आणि शूरवीर पूजे सर्वत्र. संतांना कोणत्याही देशात जाऊ द्या तीच किंमत आहे. संत देऊळगावात जरी आली तरी तीच किंमत आहे.
वाऱ्याते माप चाले सज्जना, वाऱ्याते माप चाले सज्जना, कीर्ती मुखे त्यांचे नारायणे नारायण, कीर्ती मुखे त्यांचे नारायणे नारायण.
संत देऊळगावात जरी आले तरी तीच किंमत आहे. आणि ते संत जर पाकिस्तानला गेलेच, जाणार नाही कोणी, आणि तिथेही जर हरिभक्त भेटले आणि तिथं जर हिंदू असले तर जी किंमत संतांना देऊळगाव ताडमध्ये तीच किंमत संतांना विदेशात सुद्धा आहे. वाऱ्या हाती माप झाले सज्जनांची. सज्जन माणसाची कीर्ती सांगण्याची गरज नाही. म्हणून सज्जन नाम संतांची कीर्ती या जगात आहे. जगाच्या कान्याकोपऱ्यात संत राहू द्या, संत कधी स्वतःहून सांगत नाही की आम्ही संत आहे, आणि जे स्वतःहून सांगतात ते कधी संत नसतात, हे लक्षात घ्या बरं. कारण या जगात संतही भरपूर झाले. हा, या जगात संत भरपूर आहे, पण वारकरी संप्रदायामध्ये प्रामुख्याने फक्त 18 संत आहे. मेन जे वारकरी संप्रदायाचे संत आहे ते 18 संत आहे. आणि सगळ्यात लहान संत निळोबाराय आहे. बरोबर आहे ना बाबा? सगळ्यात लहान संत निळोबाराय आहे आणि फक्त वारकरी संप्रदायामध्ये 18 संत आहे. मग 18 संतांच्या व्यतिरिक्त भरपूर संत आहे, त्यांना संत म्हणता येत नाही. महाराज म्हणतात जीवन जगत असताना या जगतामध्ये फक्त संतांची कीर्ती या जगात आहे, दुसरी शूरवीरांची कीर्ती या जगात आहे आणि भगवान परमात्म्याची कीर्ती या जगात आहे. पण या जगामध्ये उपदेश करत असताना श्री संत जगद्गुरु तुकोबाराय महाराज म्हणतात की तुमचं जर जीवनात तुम्हाला कल्याण करून घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त संतांजवळ पडून राहा. आता इथं शंका अशी निर्माण होते, तुम्हाला आणि मला जन्माला घालणारे संत आहे का देव आहे? झोपले? तुम्हाला आणि मला जन्माला घालणारे संत आहे का देव आहे? देव आहे. आणि महाराज काय म्हणतात, तुम्ही कोणच्या जवळ जा, म्हणजे जगात मोठं कोण आहे? हा, आणि मग देव. हा जो उत्सव चालला कोणाचा चालला? देवाचाच चालला. पण सांगू का, ज्या देवाचा तुम्ही आणि मी उत्सव करतो ना, हा जगातला देव सुद्धा या जगात कोणी आणला असेल तर त्यांचं नाव संत आहे. कळालं तर पहा, कारण या जगात अगोदर कोणीच नव्हतं ना, एकच होतं ब्रह्म. हा, या जगाची उत्पत्ती कोणापासून आहे? एक ब्रह्म आणि एक
अरे पहिले कोठेचे नव्हते काही,
पहिले कोठेचे नव्हते काही,
अवघे शून्य होते पायी,
चंद्र सूर्य तारा
अवघे शून्यचे होते पायी,
अवघे शून्यचे होते पायी.
कानोबा तेरे तेरे ते, कानोबा तेरे तेरे ते, कानोबा
तेरे ते, कानोबा तेरे.
या जगात पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पायी.
कानोबा तेरे तेरे ते. या जगात कोणी होतं का पहिलं? कोणीच नव्हतं. मग तेच एक ढालगजी निर्माण, तिने पहा केवढी ख्याती. मग या जगात पहिलं कोणीच नव्हतं, या जगात फक्त ब्रह्म आणि एक माया. म्हणून स्त्रीला बी कमी समजू नका. या जगात जर स्त्रीच नसती तर या जगात आपण सुद्धा नसतो, कारण जगाचीच उत्पत्ती एका मायेपासून आहे. शब्द कसा आहे? तेथे एक ढालगजी निर्माण आणि तिने पहा केवढी ख्याती. ढालगजी निर्माण झाली हा शब्द स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे? हा कथित असं आहे का तेच एक ढालगाजा निर्माण झाला? नाही. याचा अर्थ स्त्री सामान्य नाही, कारण या जगाचीच उत्पत्ती एक ब्रह्म आणि एक माया. एकलेने कंठे म्हणून याने केली निर्माण गगन सूर्य चंद्र मेघ तारंग, पाचही महाभूते भिन्न भिन्न हो. ऐसा लागवी मग ज्या देवाचा उत्सव आपण करतो, ज्या देवाचा उत्सव आपण करतो, हा देव जगात आतापर्यंत कोणाला कळाला नाही. पुसू नका बाई वेदासी काई कळली ती नाही. बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
शेष शिनला
झाल्या सहस्र जीवा देव का.
देव का हो विटेवरी उभा. ज्या देवाचा उत्सव आपण करतो हा देव वेदाला सुद्धा कळाला नाही. मग जो देव वेदाला कळाला नाही हा भगवान परमात्मा जगात जर कोणी आणला असेल तर त्यांचं नाव संत आहे. आणि याला रूपा
करुणे कळे हरिदासे, करुणे कळे हरिदासे, करुणे कळे हरिदासे.
वा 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 वा.
मग जो देव, जो भगवान परमात्मा वेदाला सुद्धा कळाला नाही, तो भगवान परमात्मा या जगात जर कोणाला कळाला तर त्यांचं नाव संत आहे. आणि तो देव या जगात जर कोणी आणला असेल तर त्यांचं नाव संत आहे. नव्हता काळा गोरा खुजान ठेंगणा. देव काळाही नव्हता, देव गोराही नव्हता, देव उंचही नव्हता, देव ठेंगणाही नव्हता, देव पांगळाही नव्हता. मग देव नेमका होता कसा?
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया. रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया.
नाही रूप नाही नाही वर्ण छाया.
निराकार निर्गुण निराकार निर्गुण तुझे रघुराया, तुझे रघुराया. मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
देवाला कुठल्याच प्रकारचा रंग नव्हता. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तोची रघुराया. अव्यक्त ते आकारले आणि रूपा आले गुणवंत, आणि याला रूपा बळे करोनी खळे हरिदासी. मग ज्या देवाला रूपही नव्हतं, त्या देवाला कुठल्याच प्रकारचा आकार नव्हता, त्या सगळ्या आकाराला, त्या सगळ्या स्वरूपाला जर या जगात देव कोणी आणला असेल तर त्यांचं नाव संत आहे. म्हणून या जगात भगवान परमात्म्यापेक्षा संत श्रेष्ठ आहे. का हो महाराज, देवला अनेका जेने हे विश्व निर्मियले, महर्षी देवा स्थापिले, 21 वर्गा ते धरिले, सत्ता मात्रे आपुलिया. महाराज, या जगात जर संत श्रेष्ठ आहे तर या विश्वाचं निर्माण करणारा कोण आहे? देव आहे. वृक्षाची पाने हाले जाती सत्ता, राहिली या अहंता, मग कोठे मग कोठे. झाडाचं पण हालू द्यायचं की नाही हालू द्यायचं? तुकाराम महाराज कोणाच्या हातात आहे? तळेकर महाराजच्या? हा? नाही, ही सत्ता देवाच्या हातात आहे. सूर्याला उगू द्यायचं का नाही उगू द्यायचं?
तुझे जतने वेदासी बोलणे तुझिया सतेने वेदासी बोलणे.
वा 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 भागवत महाराज वा.
बोला बोला बोला.
वा वा वा.
टाळी वाजवा यांच्याकरता चांगली. काय टाळी वाजवली तुम्ही? थांबा ना आता, आता थांबा. ही टाळी कशी झाली सांगू का तुम्हाला? असा गहू सोंगाला आला.